Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुखेड कंधार विधानसभेचे अपक्ष उमेदवार संतोष भगवानराव राठोड यांची हाताळ येथे सभा आयोजित करण्यात आली होती. सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या ध्वजास पुष्पहार टाकून सभेला सुरुवात झाली. माझे वडील आणि माझा भाऊ पुरामध्ये वाहून त्यांचा मृत्यू झाला होता. तेव्हा माझा बाप म्हणून माझ्या पाठीशी उभे न राहता तुम्ही मला घराच्या बाहेर काढलं. तुम्ही कुटुंबाचे होऊ शकले नाही, जनतेचे काय होऊ शकणार? आम्हाला अंधारात ठेवण्यात आले म्हणून मी बीजेपी सोडून उबाठा गटामध्ये प्रवेश केला. तुमच्याकडे दहा वर्ष सत्ता असताना कुठे पाझर तलाव झाले नाहीत. नवतरुणाच्या हाताला काम नाही. तालुक्यात शेती कोरडवाहू आहे. सिंचनाचा प्रश्न असेल, लेंडी प्रकल्प कित्येक दिवसापासून रखडलं, काम पूर्ण होऊ शकले नाही. मुखेड तालुक्यातून दिवसाला दहा गाड्या भरून पुणे मुंबईसाठी पोटाची खळगी भरण्यासाठी जात आहेत. रोजगारांच्या हाताला काही उद्योगधंदे नसल्यामुळे ही वेळ आली आहे. आम्ही निराधार कष्टकरी शेतकरी मुखेड तहसील कार्यालयासमोर मी आणि दशरथ लोहबंदे मोर्चे काढले तरीही कोणी लक्ष दिले नाही, असेही ते म्हणाले. प्रमुख उपस्थित संतोष भाऊ राठोड, अपक्ष उमेदवार, त्यांचे खांदे समर्थक प्रशांत पवित्रे, हातराड येथे नवतरुण तडफदार युवा कार्यकर्ता परमेश्वर आंधुरे, जयपाल राठोड, माजी सरपंच अशोक गायकवाड, विठ्ठल देशमुख, धनाजी लिंबोरे व सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दया करून आम्हाला अंधारात ठेवून आम्हाला त्याच्यातून बाहेर काढून टाकलं. आता संस्था म्हणजे हा आमच्यासाठी घर आहे, घर. त्याच्यातून बाहेर काढलं म्हणजे आम्हाला घराच्या बाहेर काढल्यासारखंच होत. आता ह्या गोष्टीला झाले दीड दोन वर्ष, दीड वर्ष झाले जवळपास. आता विचार केलो, आता बाहेर निघाल्यानंतर संघर्ष करावा लागेल आपल्याला, असं तर आपल्याला न्याय भेटणार नाही माय. म्हणून मी त्या भाजपच्या पक्षातून बाहेर पडलो आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश केला. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये प्रवेश का केलो हे पण तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस मला घराच्या बाहेर काढण्यात आलं त्याच वेळेस त्या भाजप सरकारनं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हा पक्षात फोडण्यात आलं, तुम्हाला माहित आहे. चाळीस पन्नास आमदार घेऊन गेले बघा गुवाहाटीला, एकदम ओके, चाळीस खोके एकदम ओके, त्या लहान मुलाला माहित आहे. एवढे पैसे घेऊन हे भाजपने काय कारस्थान करून दोन मोठे मोठे पक्ष फोडले.
आपल्या संस्कृतीच्या विरोधात जाऊन घर फोडणं, पक्ष फोडणं, घराघरात भांडणं लावणं, पैसा त्या जोरावर अजून सत्तेवर येणं, हेच काम आहे भाजपवाल्याचं. आणि तसंच त्या जोरावर माझे घर फोडलं. त्याच्यासाठी मी विचार केला आता मोठ्या पक्षात जायचं नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरेचाही संघर्ष आणि माझा संघर्ष आता एकच आहे. जसा मला त्रास झालाय तसाच उद्धव साहेबांना त्रास झालाय. त्याच्यामुळे मी इकडे तिकडे न जाता उद्धव साहेबांच्या शरणात गेलो आणि शिवसेना पक्षात मी प्रवेश केला. आता माया मी आमदारकीला का थांबलो तुम्हाला हे सांगतो. आता काँग्रेसकडून जर चांगल्या माणसाला दिलं असतं तिकीट, एक नवीन चेहऱ्याला दिलं असतं तर आपण त्याला समर्थन केलं असतं. पण काँग्रेसवाल्यांनी दिलं कोणाला? ते जुने आपला माझे आमदार तुम्हाला माहित आहे, हनुमंतराव पाटील बेटमोगरेकरला दिलं. आता त्याचं नाव तुम्ही ऐकलं असतं, ते बी आमदार होऊन गेले. आता हा आमदार मागच्या दहा वर्षापासून तुषार राठोड, आता हे दोन आमदार तुमच्या डोळ्यापुढे आहेत. आता दोघांपैकी एकाला अजून निवडायचं आपण. ऑलरेडी आपल्या तालुक्याचा सत्यानाश केलेत, अजून निवडून देऊन काय नवीन काय करणार नाही त्यांनी. म्हणून मी ठरवलं आता आपल्या लोकांना पर्याय द्यावा लागेल. जर आपण फक्त हातावर हात घालून जर वाट बघत बसल्या की आता आपला माणूस येईल, आपले आपला आपली सेवा करेल, आपलं काम करेल, आपला माणूस कधी येणार नाही. कारण वरून जे काय तिकीट मिळवतात तिथेही कारभार चालू आहे. त्याच्यासाठी आता आपल्या जनतेतूनच माणूस द्यावा लागेल आपल्याला. म्हणून हा तिसरा पर्याय म्हणून माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची विचारसरणी पुढे घेऊन, त्यांचा आशीर्वाद पुढे घेऊन एक शिवसैनिक म्हणून मी तुमच्याकडे आलेलो आहे. आता मला एक सांगा माय, शेवटपर्यंत शेवटपर्यंत शेवटच्या तारखेपर्यंत ह्या लोकांनी काय अफवा पसरवल्या की आता हा संतोष राठोड पैशाला मॅनेज होईल, पाच कोटी घेईल, दहा कोटी घेईल, एवढे पैसे घेईल आणि मॅनेज होईल आणि फॉर्म उचलून घेईल. मी काय फॉर्म उचलून घेतो नाही. माझ्या भावालाही सांगलो, जर कोणी आलं तर त्यांना मी तुला सरळ सांग, संतोष राठोड चौकामध्ये फाशी घेईल, पण आता फॉर्म उचलणार नाही. मी कुठल्याही पैशाला बळी पडणार नाही. आता जे संघर्ष माझ्या घरातून चालू झालं, आता ते संघर्ष हे लोकांचा संघर्ष आता मी माझ्या डोक्यावर घेतलेलो आहे. मी त्याला आता अर्ध्या रस्त्यावर सोडणार नाही. आणि हेच माझा विचाराचा वारसा, आजोबाचा विचाराचा वारसा आहे. गोरगरिबासाठी लढणं, गोरगरिबासाठी काम करणं, हेच मला पुढे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी सूर्यकांत अंधुरे, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.